नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी आज शेंगदाण्याची बर्फी बनवली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. ही शेंगदाण्याची बर्फी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी अडीच कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. म्हणजे भाजलेले शेंगदाणे म्हणजे शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घे-, घेतली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर या एका कढईमध्ये मी एक कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप पाणी घेतले आहे. म्हणजे ज्या कपाच्या मापाने आपण साखर घेणार आहे त्याचा निम्मे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर या साखरेचा पाक तयार करून घ्या, म्हणजे एक तारी पाक तयार करून घ्या. बघा या पद्धतीने एक तार तुटेल असा साखरेचा पाक तयार करून घ्या. हा साखरेचा पाक तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट ठेवला होता मोजून, तो शेंगदाण्याचा कूट टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप टाका. तूप टाकल्यानंतर हे व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्या. एक तीन ते चार मिनिटं कंटिन्यू असं मिक्स करत राहा. गॅसची फ्लेम ही लो ठेवा आणि बघा हे शेंगदाण्याची बर्फीचं सारण आपलं थोडं घट्ट होईल या पद्धतीने तोवर याला मिक्स करून घ्या. त्यानंतर इथं मी या एका ताटाला तूप लावलं आहे आणि हे सगळं शेंगदाण्याचं बर्फीचं सारण आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊ. गरम असल्यामुळे आपण हाताने याला थापू नाही शकणार, म्हणून एक वा-, अशी प्लेन वाटी घ्या आणि त्यानंतर त्या वाटीला तूप लावा आणि या पद्धतीने बर्फी पाडून घ्या. तर बघा आता हिला अर्धा तास थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर ही बर्फी पूर्णपणे सेट होते आणि बघा या पद्धतीने चाकूने याचे काप करून घ्या. तर बघा इथं अगदी छान अशी आपली शेंगदाण्याची बर्फी तयार झाली आहे. ही शेंगदाण्याची बर्फी खायला अगदी मऊसर लागते, तोंडात टाकताच विरघळते. ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, खूप छ-, छान अशी तयार होते. आजची ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
यहाँ पे जो पहाड़ के होटल वाले होते हैं, इनका बिजनेस तो तीन चार घंटे का ही होता है, तो होटल की कॉस्ट बढ़ जाती है सीजन के टाइम पे। और खाने।